Chandur बाजारमध्ये आमदार बच्चू कडू यांचे फलक फाडून श्रेय लाटण्याचा प्रयत्न करीत असल्याचा निषेध भाजपा नेते गोपाल तिरमारेसह कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. यावेळी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडून कामगारांसाठी चांदूर बाजारमध्ये भक्तिधाम परिसरामध्ये गृह उपयोगी भांड्यांच्या संचाचे वाटप करण्याचे आयोजन करण्यात आले होते. आमदार बच्चू यांनी फलक लावून जिल्ह्यातील लाभार्थ्यांना बोलावून आमदार बच्चू कडू श्रेय लाटण्याचा प्रयत्न करीत आहेत असा आरोप भाजपा पदाधिकारी गोपाल तिरमारे यांच्यासह कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. गेल्या रात्रीपासून उन्हाच्या दिवसामध्ये कामगार लाभार्थी वाट पाहत बसले होते. याच पार्श्वभूमीवर भाजपा पदाधिकारी गोपाल तिरमारे यांच्यासह कार्यकर्त्यांनी धडक देऊन तात्काळ लाभार्थ्यांना गृहोपयोगी भांडे वस्तू वितरित करण्यास सांगितले. प्रहार पदाधिकारी यांनी बच्चू कडू यांच्या हस्ते वितरित करणार असल्यावर ठाम होते. यातच प्रहार आणि भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यामध्ये तणाव निर्माण झाला होता.
मारू नका, मारू नका, मारहाण मारहाण तर बिघडून जाईल, पुरं बिघडून जाईल आता. मारू नका. व्हिडिओ काढ रे, व्हिडिओ काढ.
तानाशाही आहे, ताना.
ये देख लेना, पूरे गांव में आजकल मिलेगा. अजय तुमको बोल रहा हूँ.
लोधा लोधा लोधा.
चलो चलो.
अरे पण याचा धंदा गरिबाचं नुकसान होतं इथं. हे वापस हे वापस केलेलं डबल येते का? हे वापस केलेलं.
Chandur Bazar पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली होती, परंतु पोलिसांनी बेकायदेशीर भाजपा पदाधिकारी यांच्यावरती लाठीचार्ज व मारहाण केली व प्रहार पदाधिकारी यांना अभय देऊन भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते यांना ताब्यात घेतलं असल्याचा आरोप गोपाल तिरमारे यांनी यावेळी केला असून तिरमारे यांच्यासह कुणाल मेश्राम या भाजपा पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. प्रहार पदाधिकारी यांना अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. घनश्याम पालीवाल, Vidarbha न्यूज, Chandur Bazar.